गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी भाजपकडून नगरसेवक व नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असलेल्या संभाव्य उमेदवारांच्या प्रभागनिहाय मुलाखती पालकमंत्री तथा भाजपचे निवडणूक प्रभारी जयकुमार गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत घेतल्या जाणार असल्यानं आज सकाळपासून भाजपच्या टिळक स्मारक मैदानातील संपर्क कार्यालयाच्या ठिकाणी इच्छुकांनी मोठी गर्दी केल्याचं दिसून येत आहे. माजी आमदार प्रशांत परिचारक, प्रणव परिचारक हेही या ठिकाणी दाखल झालेत. आता भाजपकडून नगराध्यक्ष पदासाठी स्मिता गणेश अधटराव, वैशाली सुनील वाळुजकर, श्यामल लक्ष्मण शिरसट, वैष्णवी विशाल मलपे या प्रबळ दावेदार मानल्या जात आहेत. तर 18 प्रभागातील 36 नगरसेवक पदांसाठी जवळपास 230 इच्छुकांनी पक्षांकडे प्रस्ताव दाखल केलेत. यात तरुणांचा भरणा मोठा असून 9 वर्षांनी नगरपालिका निवडणुका होत असल्यानं परिचारक हे तरुणांना संधी देण्यासाठी आग्रही असल्याचं म्हटलं जात आहे. तर अनेक वर्ष नगरपालिकेत नगरसेवक म्हणून दिसणारे बहुतांश नगरसेवक यंदा बाजूला ठेवले जाणार अशी चर्चाही परिचारक समर्थकात होतीये. युवक नेते प्रणव परिचारक यांनी शहर तालुक्यात हजारो युवकांची फळी तयार केली असून आता शहरातील युवा कार्यकर्त्यांना उमेदवारीसाठी ते आग्रही असल्याचं म्हटलं जात आहे. थोड्याच वेळात पालकमंत्री जयकुमार गोरे हे टिळक स्मारक येथे दाखल होत आहेत. तर विशेष बाब म्हणजे भाजपकडून उमेदवारीसाठी माजी नगराध्यक्ष साधना नागेश भोसले याही उपस्थित असल्याचं दिसून आलंय.